नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra channel आपले स्वागत आहे.
हरिभक्त पारायण रमेश महाराज वाघ यांच्या प्रचार संपर्क कार्यालयाचे हरिभक्त पारायण बळीराम बाबा घोन्शीकर यांच्या हस्ते उद्घाटन. जालना घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील मानेपुरी येथील हरिभक्त पारायण रमेश महाराज वाघ यांच्या संपर्क प्रचार कार्यालयाचे हरिभक्त पारायण गुरुवर्य बळीराम बाबा घोन्शीकर यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला. घनसावंगी विधानसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उतरणार असल्याचे प्रतिपादन रमेश हरिभक्त पारायण रमेश महाराज वाघ यांनी बोलताना केले. यावेळी घनसावंगीचे माजी नगराध्यक्ष राजेश्वर देशमुख, रामेश्वर वाडेकर, पत्रकार भाऊसाहेब पाटील जाधव, भास्करराव वराडे, भास्करराव पांढरे, भास्करराव महाराज हरबक, तुकाराम महाराज राठोड, नाना महाराज गोपने, शिवाजी महाराज राठोड, शिवाजी महाराज भागवत, विठ्ठल महाराज माने, सरपंच सदाशिव वाघ, गणेश महाराज कांगणे, सरपंच अंकुशराव देवडे, सरपंच राम राठोड घोणशी, सरपंच दिगंबर वगरे, विठ्ठलराव खैरे, माजी सभापती मधुकर साळवे, जगन पाटील थोरात, बाळासाहेब बोरकर, अंकुशराव बोबडे, रमेश काळे, अर्जुन माळोदे, रामेश्वर कांगणे, सहदेव खाडे, यादव मगरे, गजानन सानप, रावसाहेब पवार, भागवत बडे, पांडुरंग वराडे, दिगंबर वराडे, विठ्ठल वाघ, परमेश्वर खरात, मोतीराम गुंडेकर, तुकाराम सोनवणे, आमीन खान, आयशा खान, मुलानी सय्यद महमूद, शेख सलीम फयाज बागवान उपस्थित होते. यावेळी घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार रमेश महाराज वाघ यांनी एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना काय म्हणाले ते पाहूया. एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब पाटील जाधव, घनसावंगी.
घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये मी गेल्या दहा वर्षापासून समाजाच्या सोबत काम करतोय. घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि समाजाकरता काम करणारं कोणीतरी असावं अशी या समाजाची घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील जनतेची मतदाराची तीव्र इच्छा आहे. म्हणून मी निर्णय घेतला की आपण वारकरी संप्रदायामध्ये समाजसेवा करतच आहोत, त्याच पद्धतीनं राजकीय कुठलं तरी पदाच्या माध्यमातून आपल्याला समाजाच्या विकासापर्यंत जाता येईल आणि विकास समाजापर्यंत नेता येईल. ज्या वेळेला मी मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदाराची भेट घेतो त्यावेळेस त्यांच्या मनातला जो भाव आहे की एकच आहे की वाघ महाराज तुम्ही या ठिकाणी मतदारसंघामध्ये उभे राहा आणि या जनतेची सेवा करण्याची संधी आम्ही तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही, ही या घनसावंगी मतदारसंघातील जनतेची इच्छा आहे.
कोणा पक्षासोबत तुमचं बोलणं झालेलं आहे का?
मी कुठल्याही पक्षासोबत उमेदवारी करता बोललेलो नाही आणि मला कुठल्याही पक्षाची उमेदवारी घ्यायची नाही.
मी स्वतः या जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं घनसावंगी विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्यासाठी सज्ज झालेलो आहे. मतदार राजापर्यंत जाऊन त्यांचे प्रश्न विचारून त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी मी या निवडणुकीमध्ये उभा आहे.
काय नाव आपलं?
रमेश महाराज वाघ.
S B news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.